कमीत कमी स्वातंत्र्याच्या 70-75 वर्ष झाल्यावर सुद्धा आम्हाला नीटपणानं मरू सुद्धा देत नाहीत या ठिकाणचे जातीवादी बांडगुळं. त्याच्यामुळं आपल्या मनगटात ताकद या ठिकाणी ठेवण्याची गरज आहे. बोयनेला अजिबात हाय काय करा आणि याच्या पुढे टुटू जर बोयने केला तर त्याला तिंबा, त्याच्यासाठी वकिलाची फौज आपल्याकडे लातूरला. काही चिंता करायचं नाही. सगळी असताना तुमच्या एकजुटीचा आणि ताकदीनं बसल्यामुळं याला खरं म्हणजे शासन सुद्धा आज घाबरलेलं आहे. 9 दिवस बिगर अनापाण्याचं बसणं ही खूप मोठी बाबासाहेब आंबेडकर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंची ताकद आहे. म्हणून या लढ्याला आपल्याला यश आलेलं आहे. उद्या जर त्यांनी मोजून नाही दिलं तर परवाला आपण त्या ठिकाणी स्वतः जाऊन आपण त्या ठिकाणी ताबा करण्याची सुद्धा ताकद आपल्यामध्ये ठेवूया. अशा पद्धतीचं रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं तुम्हाला आश्वासन देतो. आणि या ठिकाणी अशाच पद्धतीचे लढाई आपण जर आपल्याला जर खरं म्हणजे थोड्या चुकीमुळे झाली, बदमाशगिरी त्यांनी पैसे देऊन केलेली आहे. मानेनं बोयणीला जमीन विकली आणि हा वाद असल्यामुळंच बोयणीला जमीन मानेनं विकलेली आहे. काहीतरी जिरे मिरे या ठिकाणी तलाठी असतील, त्या ठिकाणचे ग्रामसेवक असेल, त्याला लाच देऊन कागद बदलण्याचं काम केलेलं आहे. परंतु थोडे कागद बदलून जमत नाही. कासरा पाणी हा जुन्या काळी झालेला आहे, त्याच्यामुळे हे सगळं बदलता येत नाही. हा आपला सत्याचा आरसा आपल्याजवळ असल्यामुळं याला न्याय मिळालेला आहे आणि त्याचा उपोषणाचा आपण 9 दिवसाचा रेटा दिलेला आहे. उद्या 10वा दिवस आहे. 10 दिवसाच्या आपल्या एकजुटीच्या ताकदीमुळंच उद्या आपल्याला त्या ठिकाणी स्मशानभूमी आपल्या अवगत होणार आहे. तिथं काय राहिलं प्रश्न, तिथं काय कंपाऊंड वगैरे आहे का? नसलं तर माझी विनंती आहे चक्रेजी, आपण आमदाराला, आता आमदार तो आहे आता, कारण काँग्रेसचं नसल्यामुळं आपल्याला आमदारांनी खरं म्हणजे आपण अख्ख्या महाराष्ट्रात हीच अवस्था आपल्या मांग आणि महार माणसाची, कारण की आपल्याकडे कागद असताना सुद्धा आपण नावं लावून घेत नाही आपल्या ह्याच्यावरती, जमिनीचे असतील, स्मशानभूमीचे असतील, समाज मंदिराचे असतील, त्या थोड्या चुकीमुळं अशा पद्धतीचे वाद होतात. आणि म्हणून गाव तिथं स्मशानभूमीचा प्रस्ताव आपण फक्त 200-500 रुपयासाठी आपण मटण दारूसाठी खरं म्हणजे विधानसभेला लोकसभेला बळबळतो, त्याच्यामुळं ह्याचा फायदा या ठिकाणच्या राजकीय माणसांना घेतले. म्हणून हे शिष्टमंडळ ही ताबा घेतल्याच्या नंतर 27 तारखेला किंवा 26 तारखेला आपण रमेश कराडकडे जाऊया, त्याला निवेदन देऊ तर कंपाऊंडला लगेच्या लगे आपण फंड दे, अशा पद्धतीचं त्याच्या ठिकाणी धक्का लावून.
स्मशानभूमीवर घर.
बरं, थांबा थांबा थांबा, थोडं ऐका आजी.
तर रमेश अप्पाकडून तिथं कंपाऊंडसाठी अगोदर तिथं पैसे आपण घेतल्याशिवाय उठायचं नाही, ही सुद्धा भूमिका ठेवली पाहिजे. गाव तिथं स्मशानभूमी असली पाहिजे. कमीत कमी स्वातंत्र्याच्या 70-75 वर्ष झाल्यावर सुद्धा आम्हाला नीटपणानं मरू सुद्धा देत नाहीत या ठिकाणचे जातीवादी बांडगुळं. त्याच्यामुळं आपल्या मनगटात ताकद या ठिकाणी ठेवण्याची गरज आहे. आणि उद्या जागा त्यांनी देणार आहेत अधिकारी वगैरे, हे जागा घेतल्याबरोबर 27 तारखेला मी फोन करतो सूर्यवंशी कंपनीला, आणि जे सूर्यवंशी कंपनीचे त्या दिवशी वारलेले होते त्यांचे कोण घरचे नातेवाईक आहेत, मुलगा वगैरे कुणी, लगेच्या लगे आजच्या आज अर्ज पोलीस स्टेशनला द्या, आजच्या आज अर्ज द्या. त्याच्यावरती आपण खरं म्हणजे फक्त जातीवर शिव्या दिल्या म्हणूनच अट्रॉसिटी होत नाही, आता कोणतर बोललं, परंतु आपल्याकडे डोळे वटारून जर बघितलं त्याच्यावर सुद्धा अट्रॉसिटी होते. आपल्या घराच्या पुढे विष्ठा टाकली तरी अट्रॉसिटी दाखल होते. द्वेषापोटी आपल्याला जर मातंग आणि महार समाजाने एससीच्या माणसाला जर विष्ठा घरापुढे टाकली किंवा लघवी करण्याचं काम केलं तर त्याच्यावर सुद्धा अट्रॉसिटी होते. एवढ्या संविधानामध्ये कलम आहेत, त्या कलमाच्या मार्फत या ठिकाणी आपल्या बांधवाची अवहेलना केलेली आहे. मैत माणसाची अवहेलना केलं म्हणून त्या ठिकाणी पोलीस स्टेशनला आपण अर्ज द्या, त्याच्यावरती आपण कायदेशीर अट्रॉसिटीचा गुन्हा प्लस मृत्यूची या ठिकाणी विटंबना केल्या म्हणून आपण त्याच्यावरती गुन्हा दाखल केल्याशिवाय आपण राहणार नाही. आपण कधीही शांत बसायचं नाही अशा पद्धतीला. आणि म्हणून अधिकच न बोलता 2:30 वाजता मी स्वतः कलेक्टर ऑफिसला राहणार आहे. आता तिथं कोण कोण जाणार आहे कलेक्टर ऑफिसला? गेलेत का? मला फोन करायला लावा, त्यांचा नंबर माझ्याकडे द्या. आणखीन काय अडचण असली तर सांगा. परंतु 26 तारखेला आपल्याला रमेश अप्पा कराड यांच्या ऑफिसला किंवा घरी जाऊन त्या ठिकाणी आमदार आहेत ते, आपला अधिकार आहे, आपण मतदान केलेलं आहे त्यांना. कारण जे बी कुणी आमदार असतील, लोकप्रतिनिधी असतील, त्यांचं कर्तव्य आहे की त्या ठिकाणी दलित माणसाला नीटपणानं मेल्यावर तर त्याच्यावर पत्रे, रस्ता आणि स्मशानभूमी असली पाहिजे. आता तिथे स्मशानभूमी आहे का? मग स्मशानभूमी प्लस रस्त्यासाठी आपण त्यांना फंड मागवत लगेच निवेदन तयार करा. गावातल्या सर्व मंडळीला माझं विनंती आहे, मी 26 तारखेला किंवा 27 तारखेला तुम्हाला फोन करतो. आपण रमेश अप्पाच्या ऑफिसला जाऊन घरी जाऊन त्याला निवेदन देऊन तिथं स्मशानभूमीचा प्रस्ताव ताबडतोब आपण त्याच्यासाठी पैशाची तरतूद, कारण लगेच DPDC त्यांनी पत्र दिले की लगेच बांधकाम चालू होते स्मशानभूमीचं, म्हणजे भांडण राहत नाही.
सर, एक मुद्दा आहे, म्हणजे तिथं स्मशानभूमी आहे ना, त्या ठिकाणी तिने रातून रोड्या विटेचं घर उभा केलं.
ते सरकार शासन सरकार बघून घेईल, ते पाडावं लागेल.
बरं, असू द्या. पुन्हा आपण पुन्हा चर्चा करू.
त्यांनी नाही पडलं तर आपण पाडू, गुन्हे दाखल होतील. पण आपल्या जागेवर आपलं जा बांधण्यासाठी गुन्हे दाखल होत नाहीत, हा कायदा आहे. त्यांनी काय बांधले ते पोलीस प्रशासन आणि या ठिकाणी कलेक्टर असतील, तहसीलदार असतील, डेप्युटी कलेक्टर असतील, ते बघून घेतील. रातून बांधलेलं ताबडतोब कळतंय, नाटक केलेलं ते काढून घेतात, उद्या काढून घेतात. आता जेलमध्ये टाका म्हणून आपण आता सांगितलंय बोयनेला अजिबात हाय काय करा, आणि याच्या पुढे टुटू जर बोयने केला तर त्याला तिंबा, त्याच्यासाठी वकिलाची फौज आपल्याकडे लातूरला. काही चिंता करायचं नाही, सगळी रस्ता म्हणून त्या ठिकाणी काय अडचण असली तारा कंपाऊंड करण्यासाठी टेम्पररी म्हणून तर मी रिपब्लिकन पक्षाच्या वतीने 5000 रुपये त्या कार्यकर्त्याकडे मी देतो, काही चिंता करू नका. अधिक न बोलता आपण खरं म्हणजे हे लढा आपल्या ताकदीवरती उभा केला आणि आपण 10 दिवस अन्न नाही पाणी नाही त्याचा त्याग करून किमान येणाऱ्या आपल्या पूर्वजाला शांतपणानं अंत्यविधी करण्यासाठी हा लढा ऐतिहासिक आपला राहिलेला आहे, म्हणून आपलं कौतुक करतो. अधिक न बोलता क्रांतिकारी जय भीम करतो, जय अण्णा करतो आणि माझी जागा घ्या.
दुसरा मुद्दा, त्यानं बांधलेलं नाही ते आपण बांधलेलं आहे, ते आपल्या.